नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत कारखान्याचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. अ, तुमचं नाव काय?
मी दयानंद जयसिंग भोपळे.
आता कारखान्याचे तुम्ही किती वर्ष झाले सभासद आहे?
मी गेले साधारणतः पंधरा वर्ष सभासद आहे कारखान्याचा.
पंधरा वर्ष झाले सभासद आहे.
हो हो हो.
आता कारखान्याची निवडणूक आहे, सतरा तारखेला मतदान आहे, यामध्ये तुमची भूमिका कशी असणार आहे?
बोला. हो. माझी भूमिका म्हणजे हा कारखाना वाचावा आणि हा कारखाना वाचण्यासाठी बंद पडलेला कारखाना ज्यांनी ताब्यात घेतला, ज्यांनी चेअरमनपदाची सूत्र घेतली, ते प्राचार्य सुनील शिंत्रे सर यांच्या पाठीशी आम्ही सभासद म्हणून खंबीरपणे उभे आहे. त्याचबरोबर ते तर अभ्यासू आहेतच, सहकारामधील त्यांना मोठा अभ्यास आहे. त्याचबरोबर त्यांनी आमच्या सरांनी चेअरमननी ज्यांच्याबरोबर युती केली आणि ही जी युती झाली त्या युतीमध्ये आजऱ्याचे ज्येष्ठ नेते अशोकांना चराटी त्यांनी अण्णाभाऊ उद्योग समूहाची धुरा अतिशय उत्तमरित्या सांभाळलेली आहे. त्यांचा देखील सहकारातील मोठा अनुभव, ते देखील आजरा स सहकारी साखर कारखान्याचे काही काळ चेअरमन होते, त्यांनासुद्धा या कारखानदारीमधील मोठा अनुभव आहे. त्याचबरोबर दुसरे जे सहकारी आहेत ज्यांची युती आहे ते आदरणीय या तालुक्याचे ज्येष्ठ नेते जयवंतराव शिंपी साहेब, ते तरी सुरुवातीलाच कारखान्याचे चेअरमन होते आणि त्यांना देखील अतिशय दांडगा या कारखानदारीतला मोठा अनुभव आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी संघटनासुद्धा आहे या युतीमध्ये. शेतकरी संघटनेची भूमिका तरी अगदी प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याला, आम्हाला सभासदांना अगदी न्याय देण्याची असते आणि शेतकरी संघटना देखील या पॅनेलमध्ये आहे. त्याचबरोबर आमच्या ज्येष्ठ संचालिका या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या माजी जिल्हा परिषद सदस्य, त्याचबरोबर विद्यमान गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर मॅडम या देखील या कारखान्याच्या युतीमध्ये आहेत, या पॅनेलमध्ये आहेत. आणि या पॅनेलचे जर उमेदवार आम्ही बघितले सभासदांनी तर अतिशय अभ्यासू असे उमेदवार आहेत, चांगले सुशिक्षित उमेदवार आहेत आणि यामुळं आमची सभासदांची या पॅनेलवरती आमचा विश्वास आहे की हा कारखाना ते इथून पुढच्या काळात अतिशय उत्तमरित्या चालवतील, आम्हा शेतकऱ्यांना न्याय देतील, सभासदांना न्याय देतील अशी आमची सर्व सभासदांची भावना आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीला सभासदांनी भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहन येथील सभासदांनी केलं आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.